Good morning. आज सकाळी खूप पाऊस लागत होता, म्हणजे आता असं चार पाच दिवस खूप पाऊस पडतो इथे कोकणामध्ये. आणि ह्याची सकाळ काय सकाळी चार वाजताच होते. हा चार वाजताच ओरडायला लागतो, कॉ कॉ कॉ. ही मी online ना बियाणे मागवलेली. म्हणजे मला कसं झाडं लावायची खूप आवड आहे आणि पावसाळ्यामध्ये इथे कोकणामध्ये आम्ही खूप लोक सर्व माणसं ना बियाणे रुजत घालतात. म्हणजे पडवळ म्हणा, दोडकं, परत काकडी, भोपळा, चिबूड असे खूप प्रमाणात बियाणे लावतात. झाडं, वेली, वेलवर्गीय जी झाडं असतात ती लावली जातात, भाज्या. मग ते तसं तर मला त्याची आवड आहे, म्हणून मग मी ना मार्केटमध्ये बघत होते, पण पावसामुळे काही जायला मिळालं नाही. आणि जेव्हा गेली ना तेव्हा ते अवेलेबल नाही होते मार्केटमध्ये. म्हणून मग मी काय विचार केला की आपण online मागूया. पण सुरुवातीला भीती वाटत होती की खराब आलं तर मग पैसे वाया जातील असं झालेलं. पण नंतर म्हटलं जेव्हा मार्केटमध्ये मला ते मिळाली नाहीत ना तेव्हा पण म्हटलं ठीक आहे, चला एकदा अनुभव तर मिळेल online म्हणजे online बियाणे मागवण्याचा की चांगले येतात खराब येतात कसं ते. मी त्या आता मी मागवलं आणि तर त्याच्यामध्ये खरंच छान आले, छान आले. फक्त वाटाण्याचे जे बिया आहेत ना ते अशा चिमटलेल्या आहेत, जेणेकरून जे रुजत जरी घातले ना आपण तर त्यांची झाडं येणार नाहीत आणि एखादं आलं तर त्याची ग्रोथ चांगली होणार नाही त्या झाडांची. त्याच्यामुळे ते मी काही घातले नाही. पण ते एक सोडलं तर बाकी सगळी बियाणे जी आहेत ना ती खरंच खूप छान आहेत. हां, मग आणि त्याच्यामध्ये मला हे बघा वांगी वगैरे आहेत. वांगीसुद्धा चार पाच प्रकाराची आहेत, लहान मोठी. परत ही जी धन धने आहेत म्हणजे कोथिंबीर, त्याची दोन पॅकेटं आली आहेत. ते आता कसं त्याच्यामध्ये पण कोथिंबीरीमध्ये सुद्धा प्रकार असतात. हो, त्याच्यामुळे ते दोन प्रकारचे आलेत कोथिंबीर. आणि काय म्हणते हे गाजर, पालक, ही काकडी, ही मी यांची काकडी मी लावली आहे. यांचे मी नंतर तुम्हाला दाखवेन ती म्हणजे वेली धरल्या आहेत त्या. हे टोमॅटो बिया बघा कशा हिरव्या आहेत. हे गाजर आणि ही कोबी. कोबीचं मला खरंच कोबी आणि फ्लॉवर आहेत ना हे मला बघायचं होतं की आमच्या इथे हे धरतात की नाही. म्हणजे मला मी आम्ही बाजारातला कोबी घेतो पण हे माहिती नव्हतं की कोबी मुळामध्ये धरते की वरती शेंड्याला येते ते माहीत नव्हतं. म्हटलं घेऊन बघू, नंतर व्हिडिओजमध्ये वगैरे बघितलं तेव्हा समजलं. पण म्हण म्हणाले की आपण पण एकदा लावून बघूया आपल्या इथे ते येतात की नाही, म्हणून घेतलं. मग त्याच्यासाठी मी माती वगैरे खत वगैरे सर्व ती माती तयार करून ठेवली खताची, पण लावलं नाही आहे कारण अति पावसामुळे मी जी ह्यातली बियाणे घातलेली गवार वगैरे ना ती सगळी कुजून गेलीत, म्हणून मी लावले नाही. म्हटलं नंतर लावू.
हे पडवळ हे online मला मिळालं नाही, त्याच्यामध्ये त्या सत्तेचाळीस बिया होत्या online, एकशे पन्नासमध्ये सत्तेचाळीस बिया, त्याच्यामध्ये हे पडवळ मिळालं नाही. म्हणून मी नंतर मग बाजारातून जाऊन एक मला एका मित्राने सांगितलं, म्हणजे मित्र असं नाही, माझा नातेवाईक आहे, त्याने सांगितलं की इथे इथे असं दुकान आहे, तिथे जा आणि घे, तिथे बियाणे मिळतात. तर मी घेतलं, त्याला आता फुलं धरली आहेत पडवळला, तर बघू कधी जातं. हे दोडकं हे सुद्धा online मागवलेलंच आहे. आणि ही झेंडूची झाडं म्हणजे, आणि ही मी तुम्हाला मगाशी म्हणाले जसं कोबीसाठी मी तयार करून ठेवलं आहे सगळं खताची माती वगैरे, तिथे मी हे पावसामुळे आधी मिरच्या ज्या बिया रुजत घातलेल्या त्याची रोपं धरलीत ना, ती रोप लावली आहेत. त्याला बऱ्याचपैकी मिरच्या धरल्या आहेत, चार पाच मिरच्या मोठ्या झाल्या आहेत. हे बघा इथे सुद्धा आहेत, मोठ्या आहेत, लहान आहेत, अजून काही भरपूर अशी फुलं धरली आहेत. त्या त्या फुलांमधून सुद्धा मिरच्या येतील, मग त्या देखील होतील. बऱ्यापैकी मिरच्या धरल्या आहेत. ही लाल माठ तुम्ही ओळखत, ह्याला कोण नाही ओळखत, सगळेच ओळखतात. कोकणामध्ये तर ही सर्व सगळीकडे असते, सर्वांच्या परिसरामध्ये असते. अगदी बिया रुजत नाही घातला तरी ही भाजी येते. ही रताळी, रताळी आपण बाजारमध्ये जी विकत घेऊन खातो ती. आणि ही कारळिया म्हणतो आम्ही, तुम्ही काय म्हणता ते सांगा एकदा कमेंटमध्ये. ह्याला आम्ही कारळिया म्हणतो. खोकल्यासाठी खूप चांगलं औषध आहे त्याचं, त्याचा काढा बनवून त्याच्या त्याच्या ज्या बिया असतात सुकलेल्या, त्याचा काढा बनवून दिला जातो. आणि ही काकडी जी मी आता तुम्हाला मगाशी online मागवलेले प्रोडक्ट होते ना, त्याच्यामधलीच ही जी काकडीचे जे बिया होत्या त्या मी रुजत घातलेल्या, ती काकडीचे वेल अशी धरून आली आहेत, मोठ्या झाल्यात. आपण लावलेली झाडं मोठी झाली की किती म्हणजे ती फिलिंग्स एवढी छान असते ना की बाबा मी मी लावलं, मी केलं आणि माझे ते झाड एवढं वाढले किंवा त्याला फळ धरले, तो आनंद जो असतो ना तो शब्दात नाही सांगू शकत. तसे ह्या काकड्या तीन चार धरलेल्या आहेत मोठ्या, त्या मी म्हणजे खाल्ल्यात. आता हे बारीक बारीक धरल्यात. आणि ह्याला कसं मांडव घालतात, मांडव जेणेकरून ते भरपूर आणि चांगल्या प्रमाणे धरतात. पण इथे मला कसं मला ते जमत नाही आणि माझं करणारंसुद्धा आमचं एवढं कोणी नाही आहे, त्याच्यामुळे म्हणजे सगळे कामाला असतात आणि कोण करून देणार, मग ते अस त्याच्यामुळे ते असं म्हणजे खाली वेली पडल्या आहेत असं, त्याच्यामुळे मांडव नसल्यामुळे. आणि ही कारल्याच्या वेली, ह्या वेली आम्ही बाजारातून जे का कारली आणलेली त्याच्यामध्ये जे पिकलेल्या कारलं होते जे बाहेर आम्ही टाकून देतो त्या रुजून आल्यात. दरवर्षी तीन चार वर्षे इथे ती रुजतात त्या वेली आपोआपच. तिथे दोन चार कारली पडली आहेत, पण ह्यांची काय भाजी तर होणार नाही, पण मीठ मसाला लावून तळून खाली तरी छान लागते कारली. आणि ही अंगणात तुळस आहे जी सर्वांकडेच असते. Thank.